सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्री राधे, जय श्रीमन नारायण. मी आचार्य राजेश शर्मा आपणा सर्वांच्या मंगलकामना करतो. आशा करतो आपण सर्व स्वस्थ असाल, आनंदात असाल. ठाकूरजींकडे माझी हीच प्रार्थना आहे. सज्जन हो, आजचा व्हिडिओ, आजचा कार्यक्रम अत्यंत खास आहे त्या सर्व दर्शकांसाठी, त्या सर्व लोकांसाठी ज्यांची तुला राशी आहे. आजचा व्हिडिओ तुला राशीवाल्यांसाठी म्हणूनही इतका खास आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत मायावी राहूचा प्रभाव, जो की राहू आपल्या स्वतःच्या नक्षत्रात 1 ऑगस्टपर्यंत म्हणजेच शतभिषा नक्षत्रात राहणार आहेत आणि अत्यंत प्रभावशाली पोझिशनमध्ये आहेत. तुला राशीवाल्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या शुभेच्छा आणि अत्यंत सुंदर योगांची निर्मिती ते करत आहेत. तर कोणत्या प्रकारची योगांची निर्मिती आहे? सर्वप्रथम आपला चार्ट पुढे लावलेला आहे. तुला राशी चार्टकडे पहा आणि थोडेसे आपण हे समजून घेऊया की राहू आपल्या कोणत्या भावात गोचर करत आहेत आणि त्यांच्या तीन दृष्ट्या, ज्या की राहू पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी या तीन दृष्ट्यांनी पाहतात, त्या दृष्ट्या कोणकोणत्या भावांवर पडत आहेत आणि नंतर आपण बोलू त्यातून मिळणाऱ्या फलाबद्दल. तर सर्वप्रथम चार्टकडे पहा. तुला राशी राहू आपल्या कुंडलीच्या पंचम भावात गोचर करत आहेत, जे की 1 ऑगस्टपर्यंत आपल्या स्वतःच्या नक्षत्रात प्रभावशाली पोझिशनमध्ये राहणार आहेत. पंचम स्थान विद्या, बुद्धी, संतान, मॅरिड हे सर्व भाव येथून नोकरी देखील पाहू शकतो. सर्व स्थिती येथूनच लागू होतात. हा अत्यंत प्रभावशाली भाव आहे पंचम भाव, ज्यातून अनेक समस्या आणि अनेक निदान आपल्याला येथूनच प्राप्त होतात. येथून राहूची पंचम दृष्टी थेट कुंडलीच्या नवम भावावर पडत आहे, जो की भाग्याचे स्थान आहे, धर्माचा भाव आहे, आध्यात्मिक भाव आहे. दुसरे, येथून राहूची सप्तम दृष्टी थेट कुंडलीच्या लाभ भावावर पडत आहे, एकादश भाव, आणि शेवटी नवम दृष्टी थेट कुंडलीच्या लग्नावर म्हणजेच फर्स्ट हाऊसवर पडत आहे. आता पहा, राहू जेव्हा कुंडलीच्या पंचम भावात येतात तेव्हा पहा, राहूचे काम आहे मल्टिपल देणे कुठे ना कुठे, कारण राहूकडे सर आहे, म्हणजे राहूकडे विचार करण्याची क्षमता खूप अधिक आहे. मल्टिपल, एकाच वेळी अनेक कामे आणि विशेषतः अनेक कार्यात यश, मग ते व्यापार असो किंवा धनवृद्धी असो, येथून राहूची स्थिती अवलंबून असते. तर विशेषतः विद्याक्षेत्रात जे स्टुडंट वर्क करत आहेत, जे मेहनत करत होते, त्यांना अचानक यशाचे येथे चांगले योग तयार होत आहेत. कुठे ना कुठे गव्हर्नमेंट जॉबशी संबंधित काही चांगल्या शुभेच्छा आपल्या जीवनात जोडल्या जाऊ शकतात, पण परिश्रम हे करून घेतील. संतान पक्षात थोडेसे येथे आपण पाहाल की अचानक यू टर्न पाहायला मिळेल, म्हणजे जर काही विपरीत स्थिती चालू होती तर अनुकूलता आता आपण पाहाल की एक अत्यंत चांगली व्यवस्था आपल्यासोबत जोडली जाईल. कुठे ना कुठे येथून आपण पाहाल की राहूची पंचम दृष्टी कुंडलीच्या भाग्यभावावर पडत आहे, म्हणजे अचानक भाग्य बदलणे. वेळ विपरीत आहे, अचानक अनुकूल होईल. अचानक जे काही सर्व कार्य होतात भाग्य परिवर्तनाबाबत, हे कुठे ना कुठे राहू याला बॅलन्स करतील कुठे ना कुठे आणि भाग्य उन्नतीचे चांगले शुभ अवसर आपल्याला प्राप्त होऊ शकतात.
एखाद्या चांगल्या व्यक्तिविशेषाच्या संपर्कातून बिझनेस आणि व्यापारात, नोकरीत उन्नतीचे चांगले शुभ अवसर आपल्याला प्राप्त होत आहेत. यासोबतच राहूची सप्तम दृष्टी, जी की कुंडलीच्या लाभभावावर पडत आहे. एकादश भावात एकादशे सर्व लाभो द्वादशम केवलम क्षती. एकादश भाव लाभाचे स्थान आहे आणि राहू जेव्हा येथे पाहतात तेव्हा मल्टिपल देतात, म्हणजे आपल्या महत्वाकांक्षा वाढवतील. होऊ शकते.
पहा, यात एक जी गोष्ट आहे ती थोडीशी समजून घेण्यासारखी आहे की ट्रेडिंग, शेअर मार्केट या सर्व गोष्टींमध्ये जास्त पैसे गुंतवणूक करू नयेत, कारण लोभ देखील प्रकट करतात राहू. राहू कुठे ना कुठे लोभ प्रकट करतील. असे होऊ शकते की आपण ट्रेडिंग, शेअर मार्केटमध्ये पैसे लावा आणि आपल्याला खूप सारा धन प्राप्त होईल, पण त्यानंतर परिस्थिती कशी राहील की आपण जे धन प्राप्त केले आहे त्या धनालाच कुठे ना कुठे आपण पूर्ण गुंतवणूक करून टाकाल आणि शेवटी आपण रिकामे राहाल. तर जे प्राप्त झाले आहे किमान ते तरी वाचवले जावे, हीच शहाणपणाची गोष्ट आहे. तर हेच आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. राहू देत आहेत, पण ते सांभाळून कसे ठेवायचे ही परम आवश्यकता आहे. यासोबतच लाभाचे शुभ अवसर, अनेक लोकांशी ओळख, बिझनेसमध्ये लाभ, नोकरीत वाढ या प्रकारचे योग हे तयार करतात. येथून राहूची स्थिती लग्नात पडत आहे. तर राहुर बाहुबलम करोती सततम केतुकुलस्योन्नती. राहू बाहुबल प्रदान करतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण राहाल, ऊर्जेने परिपूर्ण राहाल, कुठे ना कुठे इच्छाशक्ती वाढलेली राहील, महत्वाकांक्षा वाढतील, कार्य करण्याची, चांगले पद प्राप्त करण्याची, मान सन्मान प्राप्त करण्याची, बिझनेस वाढवण्याची, नवीन नवीन क्षमता, नवीन नवीन टेक्निकल ही विचारधारा आपल्यात कुठे ना कुठे राहील आणि ज्यामध्ये आपण बऱ्याच अंशी विजय देखील प्राप्त कराल. फक्त यात आळसाचा त्याग करायचा आहे, कारण राहू जेव्हा लग्नात पाहतात तेव्हा कुठे ना कुठे आळस देखील पसरवतात आपल्या जीवनात. तर आळसापासून दूर राहायचे आहे तर यश जीवनात निश्चितच मिळेल. सोबतच खानपानाचे विशेषतः लक्ष ठेवायचे आहे. सात्विक भोजन ग्रहण करा, ऑइली जास्त खाऊ नका, कारण एका प्रकारे आळसाबाबत योग देखील आपल्याला करावा लागेल. यासोबतच विशेषतः लक्षात ठेवा की राहूची स्थिती या चार गोष्टींनी सांगत आहे. आपली कुंडली उघडा, ज्यांचीही कुंडली बनलेली आहे कुंडलीत या चार गोष्टी नोंद करून घ्या ज्या मी सांगत आहे. जर आपली कुंडली बनलेली आहे, सर्वप्रथम आपल्या कुंडलीत पहा की आपल्या कुंडलीत गुरु राहू एकत्र तर बसलेले नाहीत, कारण याला गुरु चांडाल दोष म्हणतात. दुसरे आपण पहा की आपल्या कुंडलीत चंद्रमा राहू एकत्र तर बसलेले नाहीत, कारण याला चंद्रग्रहण दोष म्हणतात. तिसरे आपण पहा की आपल्या कुंडलीत सूर्य राहू एकत्र तर बसलेले नाहीत, कारण याला सूर्यग्रहण दोष म्हणतात. आणि चौथे आपण पहा की राहू केतूच्या एका बाजूस जेव्हा कुंडलीत सर्व ग्रह विद्यमान होतात तेव्हा याला पूर्ण काल सर्पदोष म्हणतात. या चारही दोषांपैकी एकही दोष जर आपल्या कुंडलीत तयार होत असेल तर त्याचे संपूर्ण विधिविधानाने पूजन करून घेणे परम आवश्यक असते, जे की खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता, आपली कुंडली दाखवू शकता आणि हे जाणू शकता की आपल्या कुंडलीत कोणता असा दोष तयार होत आहे ज्यामुळे आपल्या कार्यात यश मिळत नाही आहे. आपण मेहनत करत आहात पण तरीही आपल्याला यश का मिळत नाही आहे.
कारण या दोषांमुळे जीवनात अकारण संकट आणि संघर्ष निर्माण होतातच. तर जेव्हा आपण याचे विधिविधानाने पूजन करून घेतो तेव्हा हे दोष शुभयोगात परिवर्तित होतात आणि आपल्याला आणखी यश प्रदान करतात. दोन उपाय तुला राशीवाल्यांनी जरूर फॉलो करा, अत्यंत आवश्यक आहे. प्रतिदिन भगवान शिवांना जल अर्पित करा, त्यांचा रुद्र अभिषेक करा नवग्रह शांतीसाठी आणि सोमवारच्या दिवशी विशेषतः दूध, दही, मध, तूप, साखर, पंचामृताने भगवान शिवांना स्नान घाला. दुसरा उपाय, आपल्या राशीचे स्वामी शुक्र वृष तुलाधिप शुक्रदेव जे की सुखाचे प्रतीक आहेत, शुक्रम सुखम सनसनी. तर विशेषतः शुक्रवारच्या दिवशी माता भगवती परम जगदंबेला लाल पुष्प जरूर अर्पित करा, शृंगार अर्पित करा आणि भोग अवश्य आपण लावला पाहिजे. आशा करतो माझी ही गोष्ट आपल्याला समजली असेल. तोपर्यंत जोडलेले राहा मित्रांनो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय श्रीकृष्ण.